या गुड मॉर्निंग मित्रांनो, मी कृष्णा सुळे, माझ्या राईड आणि रिवायटल या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज रविवार. आजची जी राईड जी आहे ते आमच्यासोबत आहेत भावठाणकर सर, रॉयल रायडरचे सर्वे सर्व. आज त्यांच्या ग्रुपतर्फे आणि सोलापूर महानगरपालिका याच्या विद्यमानाने माझी वसुंधरा ही राईडचं आयोजन करण्यात आलं होतं. हे जी राईड होती ती 9 किलोमीटरची सिटी राईड होती आणि ह्या राईडच्या माध्यमातून एक सोलापूरकरांना आपण एक मेसेज देण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे, पर्यावरण वाचवा. तर आज आहेत आपल्यासोबत भावठाणकर सर, जे हाडामासाचे सायकलिस्ट आहेत आणि कित्येक जण त्यांनी त्यांच्या ग्रुपमध्ये जोडलेले आहेत. तर आज आपण जाणून घेऊया भावठाणकर सरांकडून की त्यांची सुरुवात कशी झाली. तर भावठाणकर सर.
नमस्कार, माझं नाव अभिनय भावठाणकर. साधारण 5 वर्षापूर्वी मी सायकल, 5-6 वर्षापूर्वी मी सायकलिंग चालू केली. 4 वर्षापूर्वी माझा रॉयल रायडर्स ग्रुप हा एक सायकल चळवळ सोलापुरात व्हावी आणि छोटे छोटे सायकली सगळे जुळवावे, आपल्याबरोबर त्यांची पण सायकलिंग व्हावं, हा हेतू, निर्मळ हेतू घेऊन मी हा ग्रुप स्थापन केला आणि आता हळूहळू ग्रुप मोठा होत आहे आणि त्याच्याबरोबर मला काही लोकांबरोबर काम करायची संधी भेटली, जसे की महानगरपालिकेच्या आयुक्त त्यांचे सायक्लोथॉनचा हा कार्यक्रम मागच्या 3 वर्षापासून मी करत आहे. त्याच्याबरोबर मी रिपब्लिक डे इव्हेंट करतो, नवदुर्गा इव्हेंट करतो, शिवजयंतीची सुद्धा खास राईड इव्हेंट असते. प्रत्येकाच्या माध्यमातून आपण सोलापुरात जेणेकरून सायकल चळवळ वाढवावं, प्रदूषण विरहित सायकल व्हावी आणि सर्वांच्या हेल्थ जनजागृतीसाठी आपण हे कार्यक्रम चालू केलेला आहे. आज इथे सोलापुरात आपण 2025 वसुंधरा 2025 पाहिजे राष्ट्रीय वायू उपक्रम अंतर्गत सोलापूर महानगरपालिका आणि रॉयल रायडर सायकलिंग असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने आज आपण इथे एक सायक्लोथॉन रॅली आयोजित केली होती. या रॅलीला माझ्या मते जवळपास 300 ते 350 सायकल स्वार उपस्थित आहे आणि सर्वांची उपस्थिती फार म्हणजे मनाला सुखावून होऊन जाते की त्याच्यामुळे आपल्याला एक प्रकारचे पुढे कार्य कार्य करण्यासाठी प्रोत्साहन भेटतं आणि सोलापूरकरांचं प्रेम मला पहिल्यापासून भेटत आहे आणि असंच पुढे भेटत राहू, सायकल चळवळ सोलापुरात वाढो ही सदिच्छा.
कारण की आज पर्यावरण वाचवणे हे सगळ्यांचा धर्म आहे आणि त्याप्रमाणेच आपण कर्म करत गेलं पाहिजे आणि पर्यावरण हा वाचला पाहिजे. तर धन्यवाद भावठाणकर, तुमच्या ह्या चळवळीला सगळ्यांचा आमचाही सपोर्ट राहील, जेणेकरून जास्तीत जास्त तुमच्या बरोबर किती लोक जोडता येईल, हे पुण्याचं काम कसं करता येईल याचं अतोनात प्रयत्न आम्हीही तुमच्यासोबत करू. धन्यवाद. Thank you.